सावंतवाडीच्या या सुंदरवाडीमध्ये आज ज्येष्ठ बाप कवी, ज्यांना आपण म्हणतो हास्य कवी अशोकजी नायगावकर काका आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो. अशोकजी, आपलं ह्या सुंदरवाडीत स्वागत करतो मी रुपेश पाटील.
हां, नमस्कार.
आपली जी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये, अशोक नायगावकर म्हटल्यानंतर आपसुकच लोक हसायला लागतात की एक विनोद स्वभाव आणि साध्या सोप्या भाषेतून विनोद तयार करणे. काका, मला सांगा, अलीकडे लोक खूप ताणतणावात आहेत, कोविडपासून तर हा तणाव अधिकच वाढलेला आहे. हास्य हे आपल्याला आरोग्याला किती पोषक आहे?
अ, सगळंच घरातलं वातावरण, बाहेरचं वातावरण याच्यापेक्षाही सकाळपासून जे आपण ऐकतो आणि वृत्तपत्राचं पहिलं पान बघतो, हे सगळं हिंसा आणि यांना भरलेलं आहे. काळजा, समस्या आणि वा मनाला असं कुठंतरी असं आनंददायक वाटतंय. असं असं एखादं पारिजातकाचं फूल कसं वरनं असं हळुवारपणे येतं किंवा फुलपाखरू कसं असं असं मंदपणे पंख हलवत असं जातं. तर हे असे क्षण आपल्या आयुष्यात आता दुर्मिळच झाले.
नक्कीच.
कोणतरी पत्नीनं शंका आली म्हणून नवऱ्याचा गळा दाबला, कोणीतरी काहीतरी विळीनं एखादं कलिंगड किंवा काहीतरी काकडी कापावी तसा त्याचा गळा कापला.
<laughs> कापतात तसंच समोर
हे आता या आठवड्यातल्या सगळ्या बातम्या आहेत आणि बाकी सगळ्या बातम्यांचं आता मी गावांची किंवा सगळ्याची नावं घेत नाही, ही सगळी कोर्ट मॅटर वगैरे असतील तुम्हाला सांगतो.
विदारक
पण इतकं डोकं पिकून गेलंय की खरोखर सांगतो, म्हणजे जीवाला शांतता हवं असेल ना तर म्हणजे वाचन, लेखन, प्रकाशन, वाचू नकोस, लिहू नकोस आणि प्रकाशात येऊ नकोस, असं त्याचा अर्थ असा घ्यावा की काय असं वाटायला लागलेलं आहे तुम्हाला सांगतो.
रोज क्राईम.
इतकं सगळ्या गोष्टींचा ताप होतो. म्हणजे ऋषीमुनी जे होते ते त्या काळात इतकं शांत निवांत असताना वनात निघून जायचे हिमालयात वगैरे.
हो,
आत्ता त्यांनी काय केलं असतं?
नक्कीच
आत्ताच्या काळामध्ये ऋषीमुनींनी कुठे तर विहिरीत उडीच मारली असती असं मला वाटतंय. असं सगळीकडचं एक वातावरण. अशा ह्याच्यात काही काही मीच असा नाही, म्हणजे माझ्या काही सर्वस्वी हास्याच्या कविता आहेत असं नाही, मधल्या काही त्याच्यात जे काही मी बोलतो किंवा मार्मिक वगैरे, तर त्याच्यामुळे लोकांना हास्य आवडतं.
मार्मिक.
हास्य हास्य सर्वात दुर्मिळ आहे असं मला वाटतं. आणि लोक म्हणतात की बाकी रडवणं सोपं आहे पण हसवणं अवघड आहे. आणि त्यातनं लोक विसरायला त्यांचं जे ने दैनंदिन याच्यातल्या काळज्या, चिंता वगैरे सगळ्या आहेत. आता हसणं हे आयुष्याला अत्यंत पोषक आहे.
नक्कीच.
कृत्रिमरित्या सकाळी सगळ्या बागेमध्ये याच्यामध्ये लोक हा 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 हो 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 हे करताना दिसतात, ते काही गैर आहे अशातला भाग नाही, पण सहजतेनं जर हसू आलं तर ते आणखीन निर्मळ आहे, आणखीन नैसर्गिक आहे असं मला वाटतं.
हास्य क्लब. नक्कीच.
त्या सगळ्या हसण्याच्या परंपरेलाही मी वंदन करतो. फक्त त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र बसून
आनंद.
एखादा हसण्याचा येईल तर ते जास्त निर्मळ किंवा ते जास्त ते वेगळ्या अंगानं जायला नको. हसणंसुद्धा फार नाही तर कुठेच्या कुठं घेऊन जातात मग हसणं, तर तसं तसंही जाय व्हायला नको असं.
हसण्याचे प्रकारच.
पण ठीक आहे, म्हणजे असं हसण्यानं लोकांना आनंद मिळतो ना. हे सगळं कशासाठी चाललंय?
बरोबर.
दुःख मिळवण्यासाठी काय कोणी नोकरी करत नाही किंवा लग्न मला दुःख हवं होतं म्हणून मी लग्नाला उभा राहिलो असं नाही.
नाही.
आनंद मिळवायचा होता, बरोबर आहे.
हां.
आयुष्यात सगळ्या गोष्टी चालल्या त्या आनंदासाठी चालल्या, तर त्या आनंदात या फुर हसण्याचा भाग मोठा आहे आणि तो जिथे जिथे म्हणून जसा जसा मिळत असेल आणि त्यांना कुणाला जर त्रास होत नसेल, हा म्हणजे हसण्यामुळं बा कुणाचं नुकसान झालंय बा, एकदम शेअर खाली आला एखादा, असं काही झालेलं नाही, तर ठीक आहे म्हणजे.
नक्कीच, नक्कीच. कुणालाच असा काही भाग नाही. <chuckles>